काल संध्याकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूचं लोकार्पण केलं. गेली 5 वर्ष या पुलाचं काम जाता येता बघत होतो, पण अर्थात ते दुरून दिसत होतं, पण आता प्रत्यक्ष या पुलावरनं जायची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही पुढे जात आहोत शिवडीच्या दिशेने ईस्टर्न फ्रीवेवरून. आता आपण अटल सेतूच्या मार्गिकेवर लागलेलो आहोत. शिवडीजवळ डावीकडे हा फाटा वळतो आणि तिकडनं पुलाकडे चाललेलो आहोत. साधारणतः 22 किलोमीटरचा हा पूल आहे. त्यातला 16.5 किलोमीटर समुद्रावरून आहे आणि 5 किलोमीटर हा जमिनीवरनं आहे. आता जसं आपण वाटेत जाऊ तसं त्याच्याबद्दल मी कमेंट्री करीनच. आता आपण अटल सेतूवर प्रवास करायला सुरुवात केलेली आहे. 3 मार्गिका आहेत आणि एकही गाडी आज दिसत नाही आहे. वेगमर्यादा आहे, त्यामुळे मी काही फार वेगाने गाडी चालवत नाही आहे आणि आपल्या सगळ्यांना दर्शन व्हावं पुलाचं अशी इच्छा आहे, पण हवेत असलेल्या धुक्यामुळे किंवा ज्याला स्मॉग म्हणतात, किती चांगलं दर्शन होईल माहिती नाही, पण आपल्याला दिसत असेल पुलाचं जे रेलिंग आहे ते पूर्णतः काचेचं आहे आणि त्याच्यामुळे ज्यांना बघायचं असेल त्यांच्यासाठी वाटेत अथांग समुद्राचं दर्शन या पुलावर होऊ शकेल. आपण आता समोर बघा, हा पूल म्हणजे फ्लायओव्हर सारखा उंचावर हा पूल जातोय, म्हणजे पूल एक समान नाहीये. याचं कारण जेव्हा बहुतेक हा पूल समुद्रावरून जाईल तेव्हा त्याच्या खालनं बोटींना जाता यावं हा मागचा विचार असावा. त्याच्यानंतर हा प्रश्न देखील विचारला जातो की जसा बांद्रा वरळी सी लिंकवर वेगवेगळ्या वायरचं एक म्हणजे त्या वायरच्या प्रेशरवर तो पूल तोलला गेलेला आहे, तसं या पुलाला का नाही? तर याचं कारण म्हणजे हा पूल प्रत्यक्ष बनत असताना त्याला अनेक प्रकारे विरोध करण्याचा प्रयत्न झाला. या सगळ्या भागामध्ये फ्लेमिंगो पक्ष्यांचा हिवाळ्याच्या दिवसात अधिवास असल्यामुळे फ्लेमिंगोना काही याचा त्रास होऊ नये किंवा त्यांची संख्या इथे कमी होऊ नये हा एक विषय होता. इथल्या सुरक्षेचा देखील विषय होता, कारण याच्या आजूबाजूला आपली अणुभट्टी आहे, पेट्रोलियम रिफायनरी आहे, अनेक सेन्सिटिव्ह ज्याला संवेदनशील असे उद्योग मुंबईतले या भागात आहेत आणि त्यामुळे कदाचित त्याच्या सुरक्षेचा देखील विचार यामागे असावा आणि त्यामुळे हा पूल आहे त्याच्यावरनं प्रवास करताना एक शांतता म्हणजे मुंबईमध्ये अशा प्रकारचं कधी रस्त्यावरनं तुम्हीच गाडी चालवताय आणि आजूबाजूला एकही गाडी नाही असं फिलिंग कधी मुंबईत, असं दृश्य कधी दिसत नाही. कदाचित आज हा पहिला दिवस असेल आणि आत्ताच 1-2 तासापूर्वी हा पूल लोकांसाठी खुला झाला असेल म्हणून कदाचित असेल, पण भविष्यातही एवढ्या मोठ्या पुलावरनं थेट पनवेलजवळ जायला आणि गाड्यांची गर्दी व्हायला काही वेळ लागेल असं मला वाटतं. याचं कारण म्हणजे या पुलाच्या पुढचे सगळे जोड रस्ते आहेत ते जेव्हा पूर्ण होतील तेव्हा या पुलावर खऱ्या अर्थाने वर्दळ वाढायला लागेल. आता आपल्याला डावीकडे जे दिसतंय तो सिक्युरिटी एरिया आहे आणि त्यामुळे त्या सिक्युरिटी एरियात बघा बॅरियर्स लावलेले आहेत की तुम्हाला या संवेदनशील भागाचं दृश्य दिसू नये ही काळजी इथे डावीकडे घेतलेली आहे. शिवडी न्हावाशेवा अटल सेतूवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही या पुलावर वाटेत थांबलेलो आहोत. सगळीकडे कॅमेरे आहेत, त्यामुळे दंड लावणार नाहीत. निदान पहिल्या दिवशी महाराष्ट्र सरकार दंड लावणार नाही अशी अपेक्षा आहे. इकडनं संवेदनशील असं काही नाही आहे, पण हा अथांग सागर आपण तुम्ही बघू शकता. मुंबई आणि नवी मुंबई किंवा रायगड यांच्यामधला हा समुद्र आहे. अनेक प्रकारची जहाजं तुम्हाला इथे दिसतील आणि या सेतूमुळे मुंबई आणि रायगड, मुंबई आणि नवी मुंबई जोडण्यास आणि महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासास मोठी चालना मिळणार आहे.